सासू सासऱ्याकडून जावयाचा खून, मृतदेह टाकला कोल्हापूर बसस्थानकात, संशयितांचा शोध घेण्यात कोल्हापूर पोलीस दलाला यश. कोल्हापूर मध्यवर्ती बसस्थानकात अज्ञात व्यक्तीचा मृतदेह पडल्याची माहिती शाहूपुरी पोलीस ठाण्यास मिळताच पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी घटनास्थळी धाव घेऊन माहिती घेत असता बेवारस स्थितीत असलेल्या व्यक्तीचा गळा आवळून ठार मारल्याचं निदर्शनास आलं. मयत व्यक्तीच्या जवळ असणाऱ्या कागदपत्रावरून त्याचं नाव संदीप रामगोंडा शिरगावे, राहणार चिंचवाड, तालुका शिरोळ असं असल्याचं समजलं. त्यानंतर सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी CPR hospital येथे पाठवण्यात आला.
पोलीस CCTV footage पाहणी करीत असताना एक महिला व पुरुष दोघांनी मिळून मृतदेह बसस्थानकात बाकड्यावर ठेवल्याचे दिसले. सदर घटनेतील मृत व्यक्तीला दारूचं व्यसन होतं. दारू पिऊन तो पत्नी व मुलास मारहाण करून त्रास देत होता. म्हणून त्याची पत्नी मुलासह त्याच्यापासून गडहिंग्लज येथे विभक्त राहत होती. सदर मिळालेल्या माहितीवरून गडहिंग्लज पोलीस ठाण्याची मदत घेऊन मयत व्यक्तीची सासू गौरा हनुमंत आप्पा काळे व सासरा हनुमंत आप्पा यल्लाप्पा काळे दोघे राहणार भडगाव, तालुका गडहिंग्लज यांना ताब्यात घेऊन तपास पथकाने सखोल माहिती घेतली असता मयत संदीप शिरगावे याला दारूचे व्यसन होतो. तो दारूच्या नशेत नेहमी पत्नी व मुलांना त्रास देत होता. म्हणून त्याच्या पत्नीनं घटस्फोट घेऊन गडहिंग्लज येथे राहत होती. परंतु मयत संदीप हा तेथेही जाऊन पत्नी व मुलांना त्रास देऊन मारहाण करत होता. सदरबाबत त्याच्या सासू सासऱ्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तो ऐकत नव्हता. म्हणून पत्नीने आई वडिलांना संदीप यास कोल्हापूरला नेऊन सोडण्यास सांगितले. त्यानंतर मयत व्यक्तीची सासू व सासरा यांनी त्यास गडहिंग्लज येथून कोल्हापूरला रात्री उशिरा येणाऱ्या STमधून कोल्हापूरला घेऊन येत असताना चालू गाडीत दोघांनी मयत व्यक्तीचा दोरीने गळा आवळून त्यास ठार मारले व स्टँडमध्ये आल्यावर STतून उचलून खाली आवारात ठेवल्याचे सांगितले. सदर घटनेबाबत शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून दोघा सासू सासऱ्यांना शाहूपुरी पोलीस ठाण्यात हजर केले. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.